दोन भावांचं अबकी बार पंच्याहत्तर पार, दोन ठाकरे करणार सगळ्यांच्या ठिकऱ्या. ठाण्यासाठी संजय राऊत आणि मनसे रणशिंग फुंकलं. ठाणे महानगरपालिकेत शिवसेना ठाकरे गट आणि मनसे एकत्र लढणार आहेत अशी थेट घोषणा शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेली आहे. ठाण्यात ठाकरे हे ठिकऱ्या उडवतील असा इशारा संजय राऊतांनी दिलेला आहे. दोन भाऊ एकत्र लढतील तेव्हा ताकद दिसेल, दोन भावांचं अब की बार पंच्याहत्तर पार असं म्हणत भाजपच्या अब की बार सत्तरला देखील त्यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. दोन ठाकरे बंधूंची अधिकृतपणे राजकीय युतीची घोषणा कधी होईल याबाबत सगळ्यांनाच उत्सुकता लागलेली असताना खासदार संजय राऊत यांनी ठाणे महापालिकेच्या निवडणुकीत एकत्र लढण्याची घोषणा दिल्याने राजकीय वर्तुळात सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. संजय राऊत पत्रकार परिषद म्हणाले की आम्ही आणि मनसे ठाण्यामध्ये लढणार आणि सत्तेवर येणार आहोत. आमचा नारा पंच्याहत्तर पार आहे. ते जे म्हणतील त्याच्यापेक्षा आम्ही पाच जास्त सांगू. दोन ठाकरे आहेत, दोन ठाकरे सब पे भारी आहेत. यावर चर्चा होत राहील, हा सोबत आहे का, तो सोबत आहे का, पण या क्षणी दोन ठाकरे करणार सगळ्यांच्या ठिकऱ्या. जेव्हा दोन भाऊ एकत्र येणार तेव्हा आमची ताकद दिसेल असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
पूर्ण मराठी माणूस आणि महाराष्ट्र दीपाने उजाळून निघाला वगैरे वगैरे वगैरे.
मत चुकीचं आहे. हे पहा की वारंवार मीडिया जे म्हणताय किंवा की पुन्हा एकदा उद्धव आणि rajthackeray हे एकत्र आले. काल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवाजी पार्कच्या व्यासपीठावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख आणि त्यांचे बंधू rajthackeray यांच्या उपस्थितीत सांगितलं की आम्ही एकत्र राहण्यासाठीच एकत्र आलेलो आहोत. कळलं का? हे तुम्ही तुमच्या डोक्यात एक कार्यक्रम पक्का करा की आम्ही एकत्र राहण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. हे जेव्हा शिवसेना पक्षप्रमुख किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख सांगतात तेव्हा ते पुन्हा एकत्र आले, ते पुन्हा एकत्र आले, हे बोलणं योग्य नाही. काल जो शिवतीर्थावर दीपोत्सव झाला तो दीपोत्सव गेले चौदा वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे खास करून rajthackeray यांच्या संकल्पनेतून होतोय आणि ते मुंबईचं आकर्षण आहे नक्कीच. काल त्याचं उद्घाटन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झालं. राज आणि उद्धवजी यांनी मराठी जनतेला अभिवादन केलं आणि मराठी ऐक्याचा हा दीपोत्सव आहे असंही सांगितलं, आनंदोत्सव आहे. अशा असंख्य दिवाळ्या दिवाळ्या किंवा दीपोत्सव मराठी माणसाच्या जीवनात येवो ही मराठी माणसाची भावना आहे. काल ज्या प्रकारचा दीपोत्सव आणि आतषबाजी आकाशात झाली ही आतषबाजी आणि हा अशा प्रकारचा दीपोत्सव मराठी आणि महाराष्ट्राच्या जीवनामध्ये अनंत काळापर्यंत येवो ही आमच्या सगळ्यांची भावना आहे आणि त्यालाही सुरुवात झालेली आहे. कालचं वातावरण अत्यंत उत्साही आणि आनंदी होतं आणि हा आनंद संपूर्ण दिवाळीमध्येच राहील आणि यापुढे राहील. यापुढे महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या प्रत्येक प्रश्नात आणि संघर्षात राज आणि उद्धव ठाकरे हे एकत्रितपणे काम करतील आणि मराठी माणसाला आणि महाराष्ट्राला वैभवाचे दिवस प्राप्त करून देतील, ही या दीपोत्सवाचा संदेश आहे कालच्या. यापेक्षा तुम्हाला काय हवं? उत्तम चाललंय, उत्तम चालू द्या. तुम्ही सगळ्यांनी मराठी माणसाने शुभेच्छा दिल्या पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.